नमस्कार. एक आसन आकाशवाणीसोबत या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण योगाभ्यास करतोय रोज. आज आपण आसन शिकणार आहोत द्विपाद उत्तान पादासन. हे आसन शयनस्थितीत म्हणजे पाठीवर झोपून करायचं आहे. तर या आसनामध्ये स्थिती काय आहे, तर तीस अंशाचा कोन आपण दोन्ही पाय उचलून करणार आहोत. त्याच्यामुळं आपल्याला हळुवारपणे पाय उचलून वर गेल्यानंतर अशुद्ध रक्त शुद्धी करण्यासाठी खालच्या दिशेला सरकणार आहे. आपण प्रत्यक्ष कृती करूया, त्याची अनुभूती घेऊया. तुम्ही तयार आहात ना? चला आपण द्विपाद उत्तान पादासन प्रत्यक्ष कृती करूया. दोन्ही पाय एकमेकाच्या जवळ घ्या, दोन्ही हात मांडीच्या जवळ. श्वास सोडा आणि श्वास घेत हळुवारपणे दोन्ही पाय वरच्या दिशेने उचला. तीस अंशाचा कोन करा. या तीस अंशाच्या कोनामध्ये आपण थोडं स्थिर राहण्याचा प्रयत्न करूया. दहा सेकंद ते तीस सेकंद टिकवण्याचा प्रयत्न करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास सोडत हळू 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 खाली, स्वस्थ शरीर. हेच आसन परत एकदा करणार आहे. थोडीशी विश्रांती. आपण योगाचा अर्थ बघतोय की बृहद्योग याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये योगेनात्मदर्शन असं सांगितलेलं आहे. प्रत्येक माणसामध्ये पशुत्व देवत्व दोन्हीही भरलेले आहे. सतत केलेल्या आत्मदर्शनाने पशुत्व कमी होते आणि खऱ्या अर्थाने मनुष्यत्व त्याला प्राप्त होते. नंतर आपल्यामध्ये असलेला देवत्वाची ओळख होऊन साध्या माणसाचा एक दिव्य पुरुष म्हणजेच नराचा नारायण बनतो. जीवात्म्याला अंतरस्थ परमात्म्याची ओळख होणे महत्त्वाचे आहे आणि हाच खरा योग आहे. आपण हेच आसन परत एकदा करणार आहोत. द्विपाद उत्तान पादासन. दोन्ही पाय जवळ, श्वास सोडा आणि श्वास घेत दोन्ही पाय वर उचला. तीस अंशाचा कोन. श्वसन चालू ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास सोडत हळूहळू पाय जमिनीकडे, विश्रांती. आपलं द्विपाद उत्तान पादासन झालेलं आहे. नमस्कार.